दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. गणेशपेठ पोलीस ठाणे नागपूर येथून मिळालेल्या माहितीनुसार प्रतापनगर येथे राहणारे आरोपी वैशाली सुदर्शन ऐनेवार, सुदर्शन संजय एनेवार, सिद्धार्थ संजय एनेवार व शहानवाज फिरदोस खान हे चारही आरोपी प्रॉपर्टी डीलर, लीज आणि सिटी सर्वेचे काम करण्याचे आमिष दाखवून त्या माध्यमातून फिर्यादी तानबा इंदुरकर सोबत ओळख करून आणि फिर्यादीचा वृद्धपणाचा फायदा घेऊन तसेच फिर्यादीचा मुलगा प्रकाश, सून रश्मी, पुतण्या कृपासागर व सुनेचा भाऊ अनुप जनबंधू यांना नोकरी लावण्याचे आमिष दाखवून तसे खोटे कागदपत्रे बनवून तसेच इन्व्हेस्टमेंट प्लानमध्ये इन्व्हेस्ट करून डबल पैसे करून देतो, यासाठी दोन प्लॉट तुमचे आम्ही विकून टाकले, त्याबद्दल आम्ही चार प्लॉट मिळवून देऊ असे वेगवेगळे आमिष दाखवून फिर्यादीला सर्व आरोपींनी संगनमताने दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीसच्या दरम्यान वेळोवेळी फिर्यादीला व फिर्यादीच्या परिवाराला ठार मारण्याची भीती दाखवून आणि धमकावून फिर्यादीकडून रोख व ऑनलाईन स्वरूपात एकूण तीन करोड सात लाख खंडणी घेऊन त्या बदल्यात बनावट सही केलेले चेक देऊन फिर्यादी व फिर्यादीच्या परिवाराचा विश्वासघात करून फसवणूक केल्याची तक्रार फिर्यादीने पोलीस ठाणे गणेशपेठ येथे केली असता फिर्यादीच्या तक्रारीवरून कलम चारशे वीस भादवी अन्वये गुन्हा नोंदवून तपास करीत असता पोलीस उपायुक्त अर्चित चांडक नागपूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली तीन पोलीस पथके तयार करून नागपूर शहरामध्ये तीन ठिकाणी रेड कारवाई केली असता चारही आरोपी मिळून आल्याने आरोपींना अटक करून आरोपीजवळून मोबाईल, लॅपटॉप, कागदपत्रे, सोन्या चांदीचे दागिने इत्यादी जप्त करून आरोपितांना न्यायालयासमोर समक्ष हजर केले असता न्यायालयाने चौदा मे दोन हजार चोवीस चोवीसपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिले आहे.